आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने या ठिकाणी खासदार <clears throat> Savara साहेब, आमदार विलास तरे साहेब, माजी आमदार वनगा साहेब, गोवारी, त्याचप्रमाणे <clears throat> दळवी आहेत, आपलं रमेश जाधव, जयेंद्र दुबळा, त्याचप्रमाणे आदिवासी एकता परिषदचे परशुराम चावरे असतील, आमच्या दोदडेताई आणि सगळ्या संघटनेचे, कातकरी संघटनेचे सामरा सावरा साहेब, त्याचप्रमाणे ढुकले आणि सगळे प्रमुख सगळ्या संघटनेचे पदाधिकारी, आदिवासी बचाव आरक्षण कृती समितीच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. बंजारा आणि धनगर ह्या ज्या दोन जमाती, दोन जाती आहेत, ह्या जातींच्या संदर्भामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी मोर्चे काढले जात आहेत आणि त्याच्या प्रित्यर्थ म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी बांधव प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी ते मोर्चे काढत आहेत, त्याला तोडीस तोडीस उत्तर देत आहे. आणि बंजारा समाज जो आहे हा हैदराबाद गॅजेटच्या त्या ठिकाणी आधार घेतला जात आहे. अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकवीस ह्या तीन गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा कुठेही ट्राईब, अनुसूची जमाती असा उल्लेख नाही. त्यांचा उल्लेख नॉमॅडिक ट्राईब म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख आहे. आणि भटक्या विमुक्त जमाती म्हणून महाराष्ट्र सरकारने त्यांना तीन टक्के आरक्षण दिलेलं आहे. धनगर, त्याचप्रमाणे अन्य काही तत्सम जमा भटक्या जमाती आहेत, या भटक्या जमातींना असं एकूण जवळजवळ अकरा टक्के आरक्षण दिलेलं आहे. पण तरीसुद्धा त्यांनी या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये समावेशासाठी त्यांनी ती मागणी केलेली आहे. ती मागणी ही गैर आहे. एकोणीसशे नऊच्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाला कुणबी मराठा म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख आहे. आणि म्हणून उत्तर प्रदेशमध्ये त्यांना अनुसूचित जातीचा दर्जा, शेड्यूल कास्टचा दर्जा आहे. कर्नाटकमध्ये अनुसूचित जातीचा दर्जा आहे. राजस्थानमध्ये अनुसूचित जातीचा दर्जा आहे.
फक्त तेलंगणामध्ये त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी राज्यपालांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्याला हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टात चॅलेंज न केल्यामुळे ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी त्यांना बंजारांना अनुसूचित जमातीच्या त्या ठिकाणी दर्जा त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. आणि एकोणीसशे नऊच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना ओबीसी म्हणून अशा प्रकारचा दर्जा दिला गेलेला आहे. आणि म्हणून हैदराबाद गॅझेट हे घटनेपेक्षा श्रेष्ठ नाही. आणि म्हणून सगळ्या आदिवासींची मागणी आहे की धनगर सॉरी बंजारांना आणि धनगरांना त्या ठिकाणी आरक्षण देऊ नये. एकोणीसशे सहासष्ट साली संसदेत, एकोणीसशे एकोणऐंशी साली संसदेमध्ये अलीकडच्या काळामध्ये त्या ठिकाणी बंजारांनी जी काही मागणी केली होती संसदेमध्ये ती लोकसभेने त्या ठिकाणी फेटाळून लावलेली आहे. आणि धनगरांच्या बाबतीमध्ये अनेकदा हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल झाल्या, अनेकदा हायकोर्टाने त्या ठिकाणी त्यांच्या याचिका फेटाळलेल्या आहेत. आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी त्यांची याचिका ही दोन हजार मे दोन हजार चोवीस मध्ये त्यांची याचिका फेटाळलेली आहे. आणि म्हणून धनगर जे काही आरक्षण मागताहेत हे या ठिकाणी त्यांची न्यायालयीन लढाई संपलेली आहे. आता त्यांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल करू अशा पद्धतीने त्यांनी ती मागणी केलेली आहे. परंतु रिव्ह्यू पिटिशनमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट रिव्ह्यू पिटिशनमध्ये कुठलंही <clears throat> म्हणजे आपलं केस असेल ती त्या ठिकाणी टिकू शकत नाही. आणि म्हणून <clears throat> तरीसुद्धा धनगरांनी अनेक राज्यामध्ये अनेक ठिकाणी उपोषण करतायत, आमरण उपोषण करतायत, सरकारवरती दबाव आणतायत. पण माझी सुद्धा शासनाला विनंती आहे, आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती राहील संपूर्ण आदिवासी सकल आदिवासी समाजाच्या माध्यमातून की धनगर आणि बंजारा यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करू नये. सगळ्यात महत्त्वाचं, अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी काही पद्धती आहे. अनुसूचित जमाती म्हणजे ट्रायबल रिसर्च सेंटर आहे, त्या रिसर्च सेंटरच्या त्या ठिकाणी संमती घ्यावी लागतील, त्यांचा अहवाल द्यावा लागतो. त्यानंतर ट्रायबल ॲडवायझरीची कमिटी आहे, टी ए सी ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष असतात, खासदार आमदार त्याचे सदस्य असतात.
आणि सगळे सेक्रेटरी सगळ्या डिपार्टमेंटचे त्या ठिकाणी त्याचे निमंत्रित आमंत्रित असतात आणि म्हणून ट्रायबल ॲडवायझरी कमिटीमध्ये त्या ठिकाणी त्यांना मागणी त्या ठिकाणी विचारार्थ म्हणजे आपला निर्णय घ्यावा लागतो. त्यानंतर अनुसूचित जमातीचा आयोग आहे, त्या आयोगामध्ये त्यांची संमती घ्यावी लागते. त्यानंतर लोकसभेमध्ये ते पारित करावं लागतं. त्यानंतर लोकसभेमध्ये पारित झाल्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रपती त्याला शेवटची अधिसूचना काढतात आणि अशा प्रकारची त्या ठिकाणी ती प्रोसिजर आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे, कुठल्याही अजून कुठल्याही म्हणजे आपल्या कमिटीकडे त्याचं म्हणजे त्यांनी तोपर्यंत ते गेलेलं नाही. आणि अशा पद अशा पद्धतीने आमच्या सगळ्या आदिवासी बांधवांची मागणी आहे की आमच्या वाट्याला आमच्या हिश्श्यामध्ये कोणाचा दुसऱ्याचा हिस्सा त्या ठिकाणी त्यांनी घेऊ नये. आमच्या साडेसात टक्क्यामध्ये कोणालाही त्या ठिकाणी त्याचा समावेश करू नये, आमचे वाटेकरी करू नये, अशा प्रकारे आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी जवळजवळ वीस आदिवासी वेगवेगळ्या संघटना आणि सगळे आदिवासी लोकप्रतिनिधी, सगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी आम्ही सगळे या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि हा मोर्चा या ठिकाणी याच्या मोर्चाचे नियोजन या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं तारीख चौदा तारीख की सोमवारी गेली,
तेरा तारखेला आरक्षण आहे काय?
हा ठीक आहे, चौदा तारखेला
साहेबांना विचारा.
चौदा तारखेला गेले.
मी डिक्लेअर करेल ना.
हा ठीक आहे,
ती माहिती कोण आपल्या आहेत त्यांना पण चौदा तारीख समजली ना, प्रत्येकाला मेसेज द्यावा लागेल, कारण की टाइम नाही होईल ते मीडिया.
बोल बोल. हा.
आजच्या पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाजाची बैठक आयोजित झाली. त्या बैठकीला उपस्थित असलेले आमचे पालघर जिल्ह्याचे खासदार माननीय सवरासाहेब, पालघरचे आमदार आणि माजी राज्यमंत्री माननीय गावित साहेब, माजी आमदार वनगा साहेब आणि सर्वच आदिवासी समाजाचे मान्यवर, आज जी अलीकडच्या कालामध्ये हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून काही विषय पुढे आले, त्याच्यामध्ये बंजारा समाज सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये येण्याच्या संदर्भात सरकारकडे दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आमचे सर्व लोकप्रतिनिधी जिल्ह्यातील आणि सर्व आदिवासी समाजाच्या संघटना यांनी आज मनोर येथे बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आदिवासी कृती समिती पालघर जिल्ह्याची स्थापना आज झाली आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही एक असा निर्णय घेतलेला आहे की पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर चौदा ऑक्टोबरला आदिवासी समाज मोठ्या संख्येने येतील आणि सरकारकडे आमची जी भूमिका आहे ते आम्ही ठामपणे तिथे सर्व समाज समाजाचे नेते जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरकारकडे पोहोचवण्याचं काम आम्ही करू. कुठल्याही फक्त बंजारा समाजाच्या संदर्भात नाही तर आदिवासी समाजामध्ये येत असलेले, अनुसूचित जमातीमध्ये येत असलेले आणि घुसू पाहत असलेले वेगवेगळे समाज का ज्यांना ऑलरेडी आरक्षण आहे, जसं बंजारा समाजाला तीन टक्के आहे तसं प्रत्येक समाजाला, धनगर समाज प्रत्येकाला आरक्षण त्यांच्या त्यांच्या याच्याप्रमाणे आहे. परंतु कोणीही घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर ठाम भूमिका आदिवासी समाज ही मांडून ना सरकार पुढे आमची स्ट्रॉंग भूमिका आम्ही मांडणार आहोत. आणि त्यासाठी चौदा तारखेला संपूर्ण जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाजाचा, त्याच्यामध्ये सर्व लोकप्रतिनिधी असतील, त्याच्यामध्ये सर्व आदिवासी संघटना सक्रिय असतील, यांचा एक मोठा भव्य मोर्चा आम्ही चौदा तारखेला काढणार आहोत.
किती लोक या मोर्चाला येतील असं तुमचं अपेक्षा?
आमचा जो तीन तारखेला जो आमच्या भावंडांनी जो मोर्चा काढला आदिवासी बांधवांनी, हाही मोर्चा एक संदेश म्हणून तिथे दिलेला आहे. ते सर्व आमच्या संपर्कात आहेत. त्यांनी बोललं का नाही, एक आता ताकद हा तालुकास्तरीय होता परंतु जिल्ह्याची ताकद आपल्याला दाखवायची आणि सर्व त्याच्यामध्ये सर्व कॉन्टॅक्ट संपर्कात आहेत आणि एक भव्य मोर्चा असा मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठी ताकद आपल्याला एक भूतो ना भविष्य अशी ताकद आपल्याला तिथे पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाची पाहायला मिळेल.
सर, तुम्ही म्हणालात का सरकारवर दबाव आणण्यासाठी आपण मोर्चा काढायचा आहे आणि तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहात. जर सरकार बदललं नाही तर तुम्ही समाजासाठी तुमच्या आमदारकीचा राजीनामा देणार का?
सरकारच्या संदर्भात मी भूमिका प्रत्येक कुठलंही सरकार त्यावेळेस दोन हजार चौदाला जेव्हा काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस ती भूमिका आली, तेव्हा सुद्धा मी काँग्रेसचा सपोर्टेड आमदार होतो, तेव्हा माझी ती भूमिका मांडली. आज मी सत्तेत आहे, तीच कठोर भूमिका समाजासाठी मी मांडलेला आहे आणि सर्व व्यासपीठ पीठातील लोकप्रतिनिधी भूमिका मांडलेली आहे. त्याच्यामध्ये त्याच्यात बाकी काही शंका कुशंका करण्याची आवश्यकता नाही.
तर सरकार सरकार जर बदललं नाही तर तुम्ही राजीनामा देणार का असा प्रश्न आला.
सरकार जर बदलं नाही तुमच्या आंदोलनाला, तर तुम्ही अध्यक्ष आहात, आमदार आहात सत्ताधारी पक्षातले, तर तुम्ही आमदार समाजासाठी तुम्ही राजीनामा देणार का?
आम्ही आमची कठोर भूमिका घेऊ, टाईम आला तर ती पण आम्ही गोष्ट करू, तुम्ही सांगितली ती, पण शेवटच्या टोकापर्यंत आम्ही पोचण्याची आमची भूमिका ठेवू.
सर, एक मला तुम्ही सांगा, आता तुम्ही बोलले की हे देश जे आहे संविधानातून चालणार आहे. आपने बोला कि ये देश संविधान से चलेगा, इसलिए अपने को संविधान.